अजून तुझ्या
नगरपालिका निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी म्हणून किती नगरपालिकेवर आपला झेंडा फडकेल असा अंदाज आहे?
हा. नाही, आज आम्ही आता आजरा असू दे, हातकणंगले असू दे, शिरोळ असू दे, जयसिंगपूर असू दे, कुरुंदवाड असू दे, वडगाव असेल, आम्ही चंदगडमध्ये काही लोक त्या ठिकाणी उभे केलेले आहेत आणि म्हणून या सगळ्याच ठिकाणी आम्ही ताकदीनं त्या ठिकाणी उतरणार आहोत आणि आमचे जास्तीत जास्त निवडून नगराध्यक्ष आले पाहिजे तर आमचा प्रयत्न राहणार आहे.
धनंजय मार्गे 13-0 होईल सांगितलं.
हा, कुणाचं?
जिल्ह्यामध्ये 13-0 असा निकाल लागेल, पुन्हा mahayuti सत्तेत येईल.
13-0 होईल. विधानसभा प्रमाणात.
असं.
कुठली mahayuti? म्हणजे ती mahayuti तरी एक आहे का त्यांची?
महाविकास.
म्हणजे कुठली mahayuti? त्यांनी त्याचा खुला भाजप कुठं लढलेला आहे?
चार ठिकाणी भाजप आहे, चार ठिकाणी ताराबाई.
हा, तेच म्हणजे हा, मग तेच म्हणजे कुठली mahayuti हे ठीक आहे, बोलायला हरकत नाही. बोलले तरी आमची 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 बलस्थान आहेत, तिथं आम्ही ताकदीनं लढणार आहोत आणि निकाल लागल्यावर स्पष्ट होईल की या जिल्ह्यातली जनता कुणाच्या बाजूने.
खरं पाहिलं तर पुणे बदल राष्ट्रीय महामार्ग.